बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग सोळावा. अजून पुरती पहाटही झाली नव्हती. मध्येच केव्हा तरी शिवाला जाग आली तेव्हा आकाश नक्षत्रांनी खच्चून भरलं होतं. त्या नक्षत्रांकडे खिडकीतून पाहताना त्याला झोप लागली होती आणि काहीच वेळाने पुन्हा जाग आली. काशीहून आल्यापासून असंच होत होतं. त्याची स्वस्थ झोपच हरवली होती. याउलट दयाराम मात्र आनंदात होता. महास्मशान पाहायचं त्याचं स्वप्न पुरं झालं होतं. काशी विश्वेश्वराचं दर्शन झालं होतं आणि आयुष्यात पहिलाच एवढा मोठा वीस बावीस तासांचा प्रवास रेल्वेतून निरागस मुलासारखा आनंद घेत त्याने केला होता. त्यामुळं आपलं जीवन कृतार्थ आणि परिपूर्ण झाल्याचा आनंद त्याला मिळाला होता. परंतु शिवा अस्वस्थ होता. विचार करून ही कारण कळत नव्हतं. मात्र त्याने ठरवलंच, विचार करायचा नाही, वर्तमान काळ तेवढा जगायचा. विचार आले मनात तर सरळ विहिरीवर जायचं आणि अंघोळ करायची. देह शुद्ध होता होता मनही शांत होईल असं त्याला वाटलं. तेही प्रयोग दोन चारदा झाले, परंतु अस्वस्थता संपली नव्हती. नेमकं काय होतं हे कळलं असतं तर उपाय करता आला असता, पण तेही कळत नव्हतं. आता पहाटे पूर्वी उठल्यावर त्याने खोलीचं दार उघडलं. संपूर्ण रात्रीचा प्रवास केलेला चंद्र अजूनही प्रसन्न होता. नक्षत्रांच्या राज्यावर अधिशासन करताना प्रौढ प्रगल्भ दिसत होता. नित्यकर्म आटोपून तो खोलीत कपडे घालायला आला तेव्हा दयाराम शांत झोपेत होता. कमलाचा ओंकार चुळबुळ करत होता. कमलाला जाग येण्यापूर्वीच तो फाटका बाहेर पडला तेव्हा पहाट क्षितिजावर एकेका पाकळीने उंबलू लागली होती. त्याने बाहेर पडताना खोलीचं दार बाहेरून हलकेच बंद केलं आणि तो फाटकातून बाहेर पडला. रोज पहाटे फिरायला जाणारे अनोळखी असूनही जय श्रीराम जय राधे म्हणणारे त्याला भेटले. आता त्याला स्वस्थ आणि प्रसन्न वाटत होतं. त्याने स्मशानाचं फाटक उघडलं आणि आत पाऊल टाकलं. फाटकाबाहेर असल्या तीन चाफ्यांच्या झाडांची शेकडो फुलं स्मशानाच्या अंगणात पडली होती. अशोकाच्या पानाने आला सर्व पर्णभार धरतीच्या अंगावर टाकला होता. फाटकातून आत येताच दोन्ही बाजूला असलेला मोगरा भरभरून फुलला होता आणि त्याचा सुगंध सर्वत्र पसरला होता. त्याचं मन प्रसन्न झालं. आज शिवशंकराला मोगऱ्याची सुगंध माला, तो मनात म्हणाला आणि ऑफिसचं दार उघडून त्याने खराटा हातात घेतला.
सर्वत्र पानं फुलं होती. कुठून झाडायला सुरुवात करावी असा क्षणभर विचार करत तो उभा होता. तोच उघड्या फाटकातून श्रीराम जयराम जय जय राम, राम नाम सत्य है स्वर कानावर पडले आणि तो थबकलाच. फाटकातून एक शवयात्रा येत होती. शिवा कधी नाही तो भयचकित झाला. सारेच तृतीयपंथी होते. त्याच्या स्मरणात तरी कधी तृतीयपंथी स्मशानात आल्याचं आठवत नव्हतं. टाळ्या वाजून बिदागी मागणारे तृतीयपंथी त्याने अनेकदा बाजारात आणि बस स्टॉपवर पाहिले होते. सखाराम काका तर सांगत होता, गालाला हात लावत माझ्याभोवती नाचत तृतीयपंथीयांनी खिशातले पैसे काढून घेतले होते. कधीही न आलेला प्रसंग त्याच्यासमोर होता आणि तो एकटाच होता. उगाचच त्याला कापरं भरलं. ते सारे शांत होते. नेहमीपेक्षा आज त्यांची प्रतिमाच वेगळी होती. दयाराम यायला हवा होता असं त्याला वाटलं. पंधरा मिनिटं फाटकाबाहेर थांबू शकाल का? का बरं? पुरुषी आवाज असल्यास स्त्रीवेश केलेल्यांनी विचारलं. काही नाही, नेहमी स्मशान झाडून सडा रांगोळी केल्यावर मग हे दहा संस्काराचं पवित्र कार्य करावं असं माझे वडील म्हणतात. आत आलेली सारी मंडळी न बोलता बाहेर गेली. त्याने भराभर झाडलं. तलावातून पाणी आणून सडा टाकला आणि शिवशंकराच्या प्रतिमेच्या ओट्यावर फुलांची रांगोळी काढली आणि घाईतच तो फाटकाजवळ आला. आपण सारे आत या, मी पाच मिनिटातच आलो, सरण रचून देतो. त्याने ऑफिसची खोली उघडली आणि टॉवेल आणि कपडे घेऊन तो तलावाकडे गेला. घाईघाईत त्याने स्नान उरकलं तेव्हा सूर्य पूर्व क्षितिजावर अलगद पाऊल ठेवत होता. लुंगीसारखं धोतर गुंडाळून तो आला तेव्हा त्याचा गौरवर्ण, सरळ नासिका, विशाल भालप्रदेश, सुदृढ शरीरयष्टी, सहा फुटावर असलेली उंची आणि तेजस्वी नेत्र पाहून त्यापैकी एकाने म्हटलंच, तू प्रत्यक्षात शिवशंकर दिसतो आहेस. आणि त्याने कानावर बोटं मोडली. त्या बोटांचा कडाकड आवाज ऐकून शिवाला कसं तरीच वाटलं. आता आपल्याजवळ येऊन हा की ही मिठी तर मारणार नाही ना, हे भय त्याच्या मनात दाटून आलं. लाकडं रचू ना? शिवाने विचारलं. त्याने मोजलेली लाकडे त्याने दहा संस्कार होणाऱ्या जागी व्यवस्थित रचायला सुरुवात केली आणि तितक्यातच दयाराम फाटकातून आत येताना दिसला. तसं शिवाचं मन स्वस्थ झालं. बाबा, मी रजिस्टरमध्ये नोंद करून सर्टिफिकेट तयार करतो, तू ह्यांच्याकडे लक्ष दे. शिवाने आपली सुटका करून घेतली. दाह संस्कार त्यांच्या गुरूंनी केला. मुखाग्नी दिल्यावर काहीच वेळ ते थांबले आणि आले तसे शांततेने निघून गेले. शिवा काही विचारणार इतक्यात क्वचितच सकाळी येणारी हेमांगी आली होती.
आज सकाळी सकाळीच दाह संस्कार? हो, तृतीयपंथी होते सारे. अरे, तृतीयपंथीयांचा मृत्यू? याबद्दल मी माझ्या थिसिसमध्ये शब्दही लिहिला नाही. का? त्यांना मृत्यू नसतो, त्यांना अमरत्व दिले देवानी. दयाराम म्हणाला. तसं शिवा म्हणाला, बाबा, मी प्रथमच असं तृतीयपंथीयांना इथं आलेलं पाहिलं. काय झालं, दोन तीनदा तू नव्हतास आणि पूर्वी त्यांची वस्ती गावाबाहेर होती, त्यामुळं त्यांचं स्मशानही गावाबाहेर होतं. आता आपलं गावच शहराला लागून झाल्यानं शहर झालंय. ते स्मशान आता हटवून इतर स्मशानात जावं असा आदेश निघाला आहे. बाबा म्हणतायत ते खरं आहे, मीही ते वाचलं होतं. कारण तृतीयपंथीयांना वाळीत न टाकता त्यांना राजकारण प्रवेश द्यावा, समाजात सन्मानाने वागवावं, एवढंच नव्हे तर तिसरं जेंडर म्हणून ही मान्यता द्यावी, हा कोर्टानेच आदेश दिला होता. तरीही काल परवाच्या पेपरमध्ये सुलभ शौचालयाची त्यांनी स्वतंत्र मागणी केल्याचं वाचलं. शिवा म्हणाला, हे खरं आहे, मीही ते वाचलं आहे. हेमांगी म्हणाली, कधी नव्हे तो आज माझ्या शरीराला कंप सुटला. खरं तर तृतीयपंथी असणं हा काही त्यांचा दोष नाही, असेल तर त्या नियतीने त्यांना दिलेला शाप असेल. अगोदरच ती माणसं स्वतःच लज्जित, त्यांची आपण अवहेलनाच करतो. शिवा म्हणाला, मग मगाशी तुला भीती का वाटली? बाबा, त्यांची भीती कोणालाही वाटेल. त्याला कारण आहे शिवा. त्या माणसांना कोणी काम देत नाही. पूर्वी मुस्लिम राजांच्या जनानखान्यात बांदी सेवक म्हणून त्यांना रक्षणार्थ ठेवलं जात होतं. त्यांच्याकडून कुठलाही उपद्रव होणार नाही असा विश्वास त्यावेळी होता. पण नंतर स्थिती बदलली. खरं आहे हे मंगे तुझं, दयाराम पुढं म्हणाला. मला आठवतं ना, अमरावतीला दूर टोकाला ह्या लोकांची वस्ती होती. मी असेन त्यावेळी चौथीत वगैरे. तर त्यातला एकजण मरण पावला तर त्याला घरातच खड्डा करून पुरल्याचं मी स्वतः पाहिलंय. तेव्हा एवढं कळत नव्हतं. माझ्याच वयाचा एक मुलगा तिथून खेळायला यायचा, मीही त्यांच्याकडे जात होतो. पण नंतर तसं उरलं नाही. मग आता ह्या लोकांचे दाह संस्कार कोण करतं? त्यांचा धर्मगुरू असतो, तोच सर्वे सर्व असतो. स्त्रियांच्या बाबतीत त्यांना विशेष सन्मानाची वागणूक दिली जाते. त्यांच्याकडे येणाऱ्याचीही माहिती गुप्त ठेवली जाते. त्यांचा नामकरण विधी होतो आणि नवीन नावांनी त्यांचं जीवन सुरू होतं.
किती विलक्षण आहे सारं. त्यांचं जग आपल्या समाजाने अकारणच दूर केलंय. तेच काय हेमांगी, आम्ही स्मशानात राहतो म्हणजे अगदी पापच करतो असं मानलं जातं. आजही, अगदी आजही शिवासारख्या सुंदर मुलाला बाबा बरं नाही बोलत, पण सांग हेमांगी का परकी आहे? आज चार साडेचार वर्ष झाली ती इथे येते आहे तरी. बाबा तुला काय वाटतं की? शिवा बोलता बोलता थांबला. नेहमीप्रमाणे एक शववाहिका आत आली. जन्माला आलेला मृत्यू पावणारच, पण एखाद्या दिवशी अनेकांचे मृत्यू पाहताना जीवनावरचा विश्वासच उडून जातो. आजही तेच झालं होतं. बाबा मी जाऊ? दयारामनी मानेने होकार दिला आणि पडत्या फळाची आज्ञा म्हणून शिवा घाईनच फाटका बाहेर पडला. त्याला घरी जावंसं वाटेना. सुंदर सकाळ मृत्यूदर्शनाने उदासली की सुंदर सकाळी मृत्यू झाल्याने जाणाऱ्याचा आत्मा प्रसन्न झाला हे त्याला कळेना. मृत्यू आणि मृत्यूच ह्याशिवाय जीवनात काहीच का नाही? वृत्तपत्रातल्या जागतिक बातम्या वाचतानाही प्रथम लक्ष जातं ते वेगवेगळ्या कारणाने झालेल्या मृत्यूंच्या बातम्यावरच. कुठे भूकंप, कुठे महापूर, कुठे विमान कोसळणं, कुठे रेल्वेचे डबे घसरणं, कुठे दोन वाहनांची टक्कर, कसले ना कसले मृत्यूच. कधी कधी हा सारा विचार करताना त्याला वाटायचं, शिवशंकरांनी हे विराट कार्य करण्याचं ठरवलं तेव्हा त्याला हे सारं अपेक्षित नसणारच. त्याचं संवेदनशील मन मग इतकं मृत्यू पाहिल्यावर किती हळवं होत असेल. तरीही कर्तव्य ते कर्तव्य, आणि मी हे कार्य करीन या शब्दांची प्रतिष्ठा जपत शिवशंकर विश्वातली केवढी तरी माणसं एकाच वेळी मृत्यूकडे निघालेली पाहताना, मृत्यूचं विश्वव्यापी विराट दर्शन घेताना विरक्त न झाल्यासच नवल. हे प्रभो शिवशंकरा, तुझं कार्य महान आहे, अतुलनीय आहे. कुणीही तुझ्याविना हे कार्य करूच शकत नाही. गाडीचा हॉर्न वाजला आणि ट्रक ड्रायव्हरनी मरना है क्या म्हणून विचारलं तेव्हा ब्रेक लावून स्कूटर त्याने थांबवली. नकळत तो हायवेच्या रस्त्यावर आला होता. दोन्ही बाजूला जंगल असला तो हायवे त्याला मनापासून आवडत होता. गाव आणि शहर यामध्ये असलेला हा जंगल एरिया त्याचा आवडता होता. इथेच पूर्वी त्याची टुमदार झोपडी होती. त्याने रस्त्याच्या बाजूला स्कूटर ठेवली आणि सारं विसरून तो जंगलाच्या वाटेने निघाला. हायवेवर विरळ असणारं जंगल आता घनदाट झालं होतं. शिशिर ऋतू नुकताच येऊन गेल्यानं पावलाखालच्या पायवाटा सांगत होत्या. वृक्षावर नवी पालवी तर आपला जीर्ण पर्णभार पावलांजवळ असलेल्या वृक्षाचं ते रूप विलोभनीय होतं.
पळस केशरी फुलांनी बहरण्याच्या बेतात होता, तर रक्तवर्णी गुलमोहोर पाना पानांतून हसत होता. मधूनच असणाऱ्या आम्रवृक्षाला आता बाळ कैऱ्या लागल्या होत्या. कसला हिरवा तीव्र गंध रानावनातून त्याच्यापर्यंत येत होता. डावीकडे एक खळखळ निर्झर होता. वृक्षलतांनी आपलं लावण्य रूप त्यात पाहावं म्हणून तो वृक्षांच्या पावलाजवळून वळणं वळणं घेत धावत होता. अमलताश फुलला होता. तो झऱ्याजवळ गेला. दूर एकांती जंगलात असणारा हा निर्झर रसिक म्हणावा की. इतक्यात त्याच्या पावलाजवळून एक खार धावत गेली. तसा तो भानावर आला. काही वेळ बसावं म्हणून तो त्या निर्झराच्या काठाशी बसला. एका वृक्षाला टेकून बसला. शेजारीच खूप मोठं मुंग्यांचं वारूळ होतं. एवढासा मुंगीचा जीव, केवढा असेल तिचं हृदय. माणसाचं हृदय त्याच्या मुठी एवढं, तर मुंगीचं हृदय केवढं. तो हसला मनाशीच. ह्या विराट विलक्षण विश्वाची कल्पना ज्याने साकार केली असेल त्याने अतिसूक्ष्म जीव घडवताना कोणत्या सूक्ष्मदर्शक यंत्राचा प्रयोग केला असेल कोण जाणे. पण प्रत्येक मुंगीची लगबग, शिस्तबद्धता, स्वतःहून अधिक वजन उचलण्याची क्षमता आणि एवढं मोठं स्वतःचं भवन उभारण्याची संघटन वृत्ती, हे सारं पाहून तो चकित झाला. त्याने वृक्षाला आपली पाठ टेकली आणि निश्चिंत होऊन तो बसला. कुठलाही विचार आता त्याच्या मनात नव्हता. पाहता पाहता त्याचे डोळे मिटले आणि त्याला केव्हा झोप लागली ते त्यालाही कळलं नाही. त्याला जाग आली तेव्हा दुपार उलटून गेली होती. पोटात भूक जाणवत होती. तो उठला आणि जंगलातून हायवेपर्यंत आला. अजूनही त्याची झोपडी मोडक्या तोडक्या अवस्थेत तग धरून होती. त्याला त्याची बालपणाची सारी वर्ष आठवली. शांताई आठवली. स्कूटर स्टार्ट करण्यापूर्वी त्यांनी त्या झोपडीला मनोमन नमस्कार केला. तिथेच मोठी बिल्डिंग होणार होती, पण हायवे आला आणि सारे प्लॅन्स संपले होते. एवढं जंगलच काय ते नवीनीकरणातून वाचलं होतं. त्याचं ते आवडतं प्रसन्नता देणारं जंगल होतं. तो घरी पोचला तेव्हा संध्याकाळ झाली होती. कमला त्याला रस्त्यातच दिसली. स्कूटर थांबून त्याने तिला स्कूटरवर आणलं होतं. कुठं गेली होतीस? तू कुठे दिवसभर गेला होतास दादा? काळजीनं मन उदासलं म्हणून सखाराम काकांकडे विचारायला गेले होते. ओमकार तिथेच थांबला. बाबांचं जेवण? बाबा कुठे आलेत? मी दोघांची वाट पाहून थकून गेले. पण होताच कुठे दादा?
का कुणास ठाऊक असंच भटकत होतो. बाबाचा फोन आला. बाबाला कुठे फोन करता येतो, ऑन करून ऐकता येतो. मी दोनदा केला पण पूर्ण रिंग वाजून बंद झाला. जा, हातपाय धुवून घे. नाही नाही, नेहमीप्रमाणे स्नान करून येतो, मग वाढ. तो स्नान करून आला तेव्हा सहा वाजत होते संध्याकाळचे. वृक्षांनी तुलून धरल्या अंधार सावल्या आता जमिनीवर उतरू लागल्या होत्या. सकाळपासून काहीही न खाल्ल्याने भूक लागली होती, तहानही लागली होती. त्यांनी पाण्याचा तांब्या उचलताच कमला म्हणाली, पाण्याने पोट भरू नकोस दादा, दोन घोटच पाणी पी. बरं कमलाबाई, आपल्या आदेशानुसार वागतो. माझ्या आदेशानुसार वागशील तर कल्याण होईल तुझं, पण जेव सध्या, नाहीतर जेवण अर्ध टाकून उठायचास. असा कोणता भयानक आदेश आहे आमच्या होम मिनिस्टरचा? मी कसली रे होम मिनिस्टर? जिला स्वतःला स्वतःचं होम सांभाळता आलं नाही ती दुसऱ्याकडे. कमला, तुला ओंकारची शपथ आहे, असं पुन्हा बोलायचं नाही. अजून तुझ्या मनात असले विचार येत असतील तर बाबा कुठेतरी कमी पडतो, मी कुठेतरी कमी पडतो असा त्याचा अर्थ नाही का? दादा दादा असं मुळीच नाही रे, पण कधी कधी वाटतं मुलाला पिता नाही म्हणून. आणि मग करायचं काय त्या तसल्या पित्याचं? करायचं तुला पुन्हा लग्न? त्याला पिता तुला पती मिळेल आणि असं लग्न करणं गुन्हा तर नाही? नाही दादा, असलं काही माझ्या मनात नाही आणि कधी ते येणारही नाही. पण एक क्षण मनात येणं चूक तर नाही ना? नाही. अखेर मन आहे, मनातच तर आपण बोलत असतो, चांगलं आणि वाईटही. ते जाऊ दे, आज बाबाला गरम गरम भाकरी करून दिलीस, मजा आहे बाबाची. आणि तुझी नाही? तुलाही तर गरमच भाकरी करून वाढते ना. शांताई गेली आणि मग आमच्या हालत झालेत बघ. ना आमच्या कपड्यांकडे लक्ष, ना जेवणाकडे. बाबाला आग्रह करून जेवू घालावं लागायचं. तू आलीस ती आनंदाची दिवाळी घेऊन. ओमकार आला आणि बाबांचं जीवन पूर्ण झालं. खरंच कमला. ते जाऊ दे दादा, हेमांगी येते ना कधी मधी? अभ्यासाचंच बोलते का ती? इतर काहीच बोलत नाही? बोलते ना, पण बाबाशी तिचं छान जमतंय. त्याच्यासाठी खाण्याच्या वस्तू आणते, कधी कपडे आणते, तुझं कौतुक करते, ओमकार कसा हे विचारते, मला अभ्यासाचं विचारते. बाबाला विचार ना तिच्याविषयी.
बाबा तर खूप बोलत असतो तिच्याविषयी. अधूनमधून ती घरी येते. एवढी श्रीमंताची लेक पण आपल्या लोखंडी पलंगावर आणि प्लॅस्टिकच्या खुर्चीवर बसते. हक्काने झुणका भाकरी करायला लावते. मला खूप आवडते ती. माझ्या नर्सिंगचा फॉर्म तिनेच तर भरून दिला. खूप खूप चांगली आहे ती. शिवा तन्मयतेने ऐकत होता. तिने एकदम विचारलं, तुला नाही आवडत ती? शिवा दचकला आणि हातात तांब्या घेऊन उठला. अंगणातल्या चाफ्याजवळ त्याने हात धुतला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.